नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस या आपल्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. कोणत्या जिल्ह्याला आतापर्यंत किती फॉर्म आले ते नक्की पाहून घ्या, म्हणजे आपल्याला कास्ट वाईज कोणत्या जिल्ह्याला अर्ज टाकता येईल ही थोडी आपल्याला आयडिया, कल्पना येईल. नक्की व्यवस्थित पहा, आपल्या कास्टनुसार कोणत्या ठिकाणी फॉर्म भरता येईल हे आपल्या लक्षात येईल. सी पी मुंबई सिटी यासाठी एकावन्न हजार दोनशे नऊ इतके फॉर्म आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर कारागृहाला पाच हजार नऊशे चौऱ्याऐंशी अर्ज आलेले आहेत. पुणे सिटी ड्रायव्हरला चालकसाठी एक हजार नऊशे नव्वद, S R P F Pune नागपूरला तीन हजार अठ्ठावन्न अर्ज आलेले आहेत. पुणे कारागृह अकरा हजार नऊशे सत्तेचाळीस इतके अर्ज आलेले आहेत आणि अर्ज संख्या आता वाढत आहे. एस पी सांगलीला फक्त दोनशे साठ प्लस अर्ज आलेले आहेत. एस पी सातारा सतराशे प्लस आलेले आहेत. मुंबई कारागृह दहा हजार चारशे एकाहत्तर इतके अर्ज आलेले आहेत. मुंबई चालक मुंबई चालकला सत नऊ हजार सातशे सत्तेचाळीस इतके अर्ज आलेले आहेत. नागपूर सिटी पोलीसला दोन हजार सहाशे एक्केचाळीस इतके अर्ज आलेले आहेत. Jalna S R P F group number तीनला तीन हजार एकशे चौसष्ट, एस पी अकोला एक हजार दोनशे शहात्तर, एस आर पी एफ आठसाठी पाच हजार चारशे ब्याऐंशी, S R P F Solapur group number दहा पाच हजार एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. S R P F Navi Mumbai group number अकराला दोन हजार दोनशे पंचेचाळीस इतके अर्ज आलेले आहेत. एस पी चंद्रपूर पाच हजार नऊशे दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी इतके अर्ज अर्ज आलेले आहेत. नागपूर कारागृहासाठी तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. अहमदनगर चालक ड्रायव्हरसाठी चारशे तेवीस फक्त अर्ज आलेले आहेत. एस पी नागपूर ग्रामीण पोलीससाठी एक हजार आठशे त्रेपन्न इतके अर्ज आलेले आहेत. पुढील पुढील जिल्ह्याची आपण माहिती पाहू. पुढील घटकांची. मुंबई चालकसाठी नऊ हजार सातशे सत्तेचाळीस इतके अर्ज आलेले आहेत आणि इथून पुढे अर्जाची संख्या वाढत आहे. फॉर्मची डेट जशी जवळ येईल तशी. नागपूर सिटी पोलीसला दोन हजार सहाशे एक्केचाळीस, जालना एस आर पी एफसाठी ग्रुप नंबर तीनसाठी तीन हजार एकशे चौसष्ट, एस पी अकोला बाराशे शहात्तर आलेले आहेत. एस आर पी एफ आठला पाच हजार चारशे ब्याऐंशी, S R P F Solapur दहाला एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी, S R P F Navi Mumbai ग्रुपला अकराला दोन हजार दोनशे पंचेचाळीस, एस पी चंद्रपूरला दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, नागपूर कारागृहाला दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी, अहमदनगर चालक चारशे तेवीस इतके अर्ज आलेले आहेत. एस पी नागपूर ग्रामीण पोलीसला अठराशे त्रेपन्न, पुणे ग्रामीणसाठी तीन हजार चारशे बारा, ठाणे सिटी पोलीसला तीनशे तीन हजार आठशे सत्त्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. एस पी ठाणे ग्रामीण पोलीसला एक हजार पाचशे एकाहत्तर, नंतर एस पी रायगड दोन हजार सातशे नव्वद, एस पी रत्नागिरी दोन हजार एकशे सत्तेचाळीस, एस पी सिंधुदुर्गला नऊशे सत्त्याऐंशी इतके अर्ज आले, पाहून घ्या. एस पी नाशिकला पंधराशे तीस, एस पी बुलढाणाला चौदाशे प्लस, एस पी नांदेडला अठ्ठावीसशे तेरा आणि एस पी भंडाराला बाराशे चोपन्न इतके अर्ज. इथून पुढे अर्ज भरण्याची संख्या वाढत आहे. तुम्ही पण अर्ज भरला नसेल तर व्यवस्थितपणे अर्ज भरून घ्या. एस सी बी सीचा बी प्रश्न लवकरच मिटेल आणि पंधरा दिवस वाढून येण्याची शक्यता आहे. फॉर्मची डेट नक्कीच वाढेल. प्रत्येक मिनिटाला हे अर्जामध्ये वाढ वाढ होत असते. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा फॉर्म भरला असेल तर आणि ती प्रिंट पाठवा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.